प्रत्येक शाळेचे विद्यार्थी असं पूर्ण शाळा शाळा येऊन इथं भेट देतात, आपल्या प्रदर्शनाला बघतात. सर्व शिवकन्या पाहू शकताय, खूप लांबून असं आतुरतेनं वाट बघत आहेत प्रदर्शन बघण्यासाठी. काही मंडळी थकून बसलेले आहेत, बघू शकता. कुठल्या शाळा आहे? नंदीबाई जळगाव. पाहू शकताय असं प्रत्येक वेगवेगळे स्टॉल आहेत. इकडे नावांचं पण सुद्धा हे आहे. पवार साहेबांचं इकडे कलेक्शन आहे. पाहू शकता इकडं. इथं आपले संकेतनं सर्वात छोट्या पगड्या, वेगवेगळ्या पद्धतीच्या पगड्या इथं संकेतनं तयार केलं आहे आपलं, पाहू शकताय. महाराजांचा पोशाख, महाराजांचा पोशाख हा स्वतः हातानं बनवला आहे. स्टार्ट. जगातील सर्वात लहान पगडी संकेत आपला माहिती देतोय आता.
जगातली सर्वात लहान पगडी आहे, वर्ल्ड रेकॉर्ड आहे. आणि टापची मुंडाशींची पगडी आहे इकडं. बाजीप्रभूंची इकडे पगडी आहे, नाईक सावकाराची पगडी, राजपूत राजांची पगडी, शीख प्रांत, म्हैसूर राजघराण्याची पगडी, शिलेदारांचा फेटा, महाराजांचं मंदिर. याच्या बाजूला आपण बघू शकतो कोल्हापूर छत्रपतींची पगडी आहे. हा एक महाराजांचा अस्सल दरबारी पोशाख आहे. बाकी मराठा राजघराण्यांची पगड्या.
खूप चांगलं कलेक्शन संकेतने केलं आहे आणि खूप लहान वयामध्ये खूप हे करतोय संकेत. संकेत, थोडीशी तुझी माहिती सांग.
माझं नाव संकेत प्रशांत गांगुर्डे, राहणार जळगाव. मी एक ऑप्टिकल व्यावसायिक आहे आणि फेटे बांधतो.
ओके, धन्यवाद. जय शिवराय.